शिवसृष्टी पार्क येथे विविध उपक्रमांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी. शिवसृष्टी पार्क शेलू येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी 300 महिलांचा विशेष सत्कार करण्यात आला. नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर राबवण्यात आले. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्सव समिती शेलू रायगड यांच्या वतीने दरवर्षी राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यावर्षी ही 300वी जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना अहिल्यारत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 300 महिलांचाही यावेळी विशेष सत्कार करून त्यांना साड्या वाटप करण्यात आल्या. डॉक्टर राजाराम हुलवान यांच्या माध्यमातून नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर पार पडले. व्याख्याते कवी बाबासाहेब कोकरे यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन करून प्रत्येक घरात एक तरी अधिकारी घडावा यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन यावेळी बोलताना केले. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.